भाइयों और बहनों, आपातकाल की घोषणा की है, आपातकाल की घोषणा की है, आपातकाल की घोषणा की
मी केवळ 5 वर्षाचा होतो. रात्री 2-2:30 वाजता पोलीस माझ्या घरी आले, माझ्या वडिलांना अटक केली. 2 वर्ष माझे वडील त्या ठिकाणी जेलमध्ये होते.
है।
भारताच्या इतिहासामध्ये ज्यावेळी भारताची लोकशाही पूर्णपणे नेस्तनाबूत करण्याचा प्रयत्न झाला, या भारतामध्ये इमर्जन्सी आणीबाणी लागू झाली आणि त्यातून उभ्या भारताला एका बंदीशाळेमध्ये परिवर्तित करण्याचा प्रयत्न झाला. सत्ता इतकी उन्मत्त झाली की सामान्य माणसाचे संविधानाने दिलेले अधिकार हे देखील काढून टाकण्यात आले आणि त्यातनं जो संघर्ष उभा राहिला, भारताचं संविधान आणि भारताची लोकशाही ही किती मजबूत आहे आणि कोणी कितीही मनामध्ये आणलं तरी त्या लोकशाहीला आणि त्या संविधानाला पराभूत करू शकणार नाही, याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे हा इमर्जन्सीचा कालखंड आहे. आपण बघितलं की ज्यावेळी श्रीमती इंदिरा गांधी यांना पराजय समोर दिसत होता, त्यावेळी त्यांनी संपूर्ण संविधान बदलवलं. देशाच्या पंतप्रधानाच्या विरुद्ध कुठल्याही कोर्टात दाद मागता येणार नाही हा नियम त्या ठिकाणी तयार केला. पाहिजे तेवढे वर्ष संसदेच्या निवडणुका न घेता पंतप्रधानपदी त्यांना विराजित होता येईल अशा प्रकारचा कायदा केला आणि देशातल्या वृत्तपत्रांच्या संदर्भात इंग्रजांनीही कधी वृत्तपत्रांवर त्या ठिकाणी बंदी घातली नव्हती, पण पहिल्यांदा वृत्तपत्रांवर बंदी घालणं आणि त्याच्यामध्ये येणारी बातमी आधी स्क्रुटिनी झाल्याशिवाय छापता येणार नाही अशा प्रकारचा काळा निर्णय हा त्या काळामध्ये झाला. केवळ हा निर्णयच नाही तर विरोधी पक्षामध्ये असलेले लोकशाहीचे सगळे पुरस्कर्ते यांना जेलमध्ये टाकण्याचं काम हे देखील त्या ठिकाणी झालं. मला आठवतं, मी केवळ 5 वर्षाचा होतो आणि अचानक रात्री 2-2:30 वाजता पोलीस माझ्या घरी आले, माझ्या वडिलांना अटक केली. मला हे समजत नव्हतं की माझ्या वडिलांचा गुन्हा काय आहे. 2 वर्ष माझे वडील त्या ठिकाणी जेलमध्ये होते, पण ते केवळ एकटे नाही तर 3 लाख लोक या देशाच्या वेगवेगळ्या कारागृहामध्ये 2 वर्ष त्या ठिकाणी बंद ठेवले. पण तरी देखील सत्तेसमोर आपण झुकलो नाही, तर लोकशाहीचे पुरस्कर्ते, लोकशाहीचे सेनानी, लोकशाहीचे सैनिक हे त्याच्या विरुद्ध त्यांनी लढा पुकारला. अनेक लोक भूमिगत झाले, अंडरग्राऊंड झाले आणि त्यातनं एक अशी लढाई उभी केली की ज्यांनी संविधान त्या ठिकाणी पराजित करण्याचा प्रयत्न केला, बदलण्याचा प्रयत्न केला, सामान्य माणसाचे सगळे हक्क हे त्या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न केला. शेवटी त्यांचा पराजय झाला आणि भारताच्या लोकशाहीचा आणि भारताच्या संविधानाचा विजय झाला.